आपल्या कार्यसम्राट आणि लोकनेते, सर्वांसाठी रात्रंदिवस झटणारे आपले लाडके नगरसेवक आणि शिवसेनाचे विभाग प्रमुख आदरणीय परमेश्वर कदम साहेब यांच्या एक जोरदार आपल्याला घोषणा द्यायची आहे. आवाज आपला पोचला पाहिजे, असा आवाज, बुलंद आवाज सगळ्यांचा झाला पाहिजे. परमेश्वर कदम साहेब आगे बढ़ो! परमेश्वर कदम साहेब आगे बढ़ो! परमेश्वर कदम साहेब आगे बढ़ो!
शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांच्या वाढदिवसासाठी हजारो नागरिक उपस्थित.
इथं ओम साईचा प्रोजेक्ट उभा राहणार नाही, पण ह्या वाघाने मिठागराचं सोनं केलं ते म्हणजे परमेश्वर कदम. तुम्हाला सगळ्यांना जनतेला साईबाबाच्या साक्षाने सांगतो, सोळा हजार सतरा हजारची घरं आहेत, परमेश्वर कदम दिल्याशिवाय राहणार नाही.
चव्हाण सर यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचे.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आज आपण एका थोर व्यक्तींच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. परमेश्वर कदम साहेबांचा परिचय, त्यांचं कार्य याविषयी आता सांगण्यासारखं काय राहिलेलं नाही आहे. आपण सगळेजण जवळून पाहतो आहोत, झटतायत. मी तर कदम साहेबांना एक वीस वर्षाचा कार्यकर्ता होते तेव्हापासून पाहतो. आपल्या शाळेला, भैरव विद्यालयाला तीस एकतीस वर्ष पूर्ण झाली आणि त्या पहिल्या वर्षापासून मी कदम साहेबांना ओळखतो. अतिशय यंग, तरुण, परंतु अतिशय उत्साही, प्रत्येक कार्यामध्ये झोकून द्यायचं आणि एकदा का ते कार्य हाती घेतलं की त्याचं पूर्णपणे संपूर्ण विनियोग म्हणजे पूर्ण काम झाल्याशिवाय ते सोडायचं नाही. ही त्यांची जिद्द सातत्याने त्यांच्या या ठिकाणी कामाला आलेली आहे. मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी तो विचार उचलून धरला आणि आज आपल्या कामराजनगरचा कायापालट होतो आहे. म्हणजे शासन, शासनाच्या सर्व निधीमधून या गोष्टी सगळ्या होत आहेत आणि त्यामुळं त्याला अतिशय योग्य अशा प्रकारचं मूल्य आहे. संपूर्ण आपण जर पाहिलं, तो प्लॅन पाहिला, प्लॅन मधले रस्ते पाहिले, प्लॅन मधल्या सर्व कमर्शियल सर्व गोष्टी पाहिल्या तर आपल्याला ज्युनियर बीकेसी इथं तयार झालेलं पाहायला मिळणार आहे. सर्व निवडणुका असतील, मी तर मागच्या वेळेला कार्यक्रम झाला त्यावेळी म्हणालो होतो आपल्याला आता कदम साहेब आमदार म्हणून पाहिजेत.
तर त्यासाठी आता नगरसेवकाच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यावेळी सुद्धा आपण सगळ्यांनी तन मन धनाने साहेबांसोबत राहायचं.
सर्वांना माझा पंचांग प्रणाम. तसेच मंचकावर उपस्थित असलेल्या सर्वांना अ, माझा सविनय जय भीम आणि इथे असलेल्या सर्वांना सविनय जय भीम आणि जय महाराष्ट्र. पुरुष युगोयुग ज्यांचे नाव सतत अ, म्हणजे युगात येत राहतील असे तुम्हाला सर्वांचे लाडके भाऊ परमेश्वर कदम साहेब यांना मी माझ्या अ, शिवसेनेच्या महिला विभागातर्फे, घाटकोपर पूर्व विभागातर्फे, पूर्ण शिवसेनेच्या महिला ग्रुपतर्फे आणि आमच्या एल्गार युवा संघटनातर्फे, माझ्या गांगुर्डे परिवारातर्फे अ, आभाळभर आणि मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. तसेच भाऊ, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही सदिच्छा पण देते आणि अ, गौतम बुद्धाचरणी प्रार्थना पण करते.
अ, सर्वप्रथम अ, परमेश्वर कदम यांना अ, वाढदिवसाच्या खूप हार्दिक शुभेच्छा. मला अविनाश कदम यांनी इथे इन्व्हाइट केलंय आणि आम्हाला तुम्हाला विशेष द्यायचे ना म्युझिकल अंदाजात, तर अ, दोन गाणे तुमच्यासाठी डेडिकेट. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. सगळ्यांनी एकत्र गावा माझ्यासोबत. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. आणि माझा पुढचं गाणं त्यांच्या सगळ्या मित्र परिवारांना, त्यांच्या फॅमिलीला, सगळ्यांना. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्ही तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सगळ्यांनी एकसाथ. सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभू राजा. तरतरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. Thank you, thank you.